आस्था टाइम्स समाजसेवेची आस्था असणार एकमेव व्यासपीठ नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथे एका युवकाने दुपारी चारच्या सुमारास मतदान केंद्र क्रमांक एकशे पाच येथे लोखंडी वस्तूने ईव्हीएम मशीन फोडण्याची घटना घडली आहे या युवकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून रामतीर्थ येथे वरिष्ठ पोलीस, पोलीस अधिकाऱ्यांनी धाव घेतली असून पुढील चौकशी सुरू आहे रामतीर्थ तालुका बिलोली जिल्हा नांदेड येथील मतदान क्रमांक एकशे पाचवर व्यवस्थित मतदान सुरू होते दुपारी चार वाजण्याच्या सुमारास गावातीलच भैयासाहेब आनंदराव एडके हा तरुण मतदान करण्यासाठी आला असून मतदान कक्षात असतानाच त्याने हे सर्व संविधानाच्या विरोधात असून हे मला मान्य नाही असं म्हणत लोखंडी वस्तूने त्या ठिकाणी असलेली ई व्ही एम मशीन फोडून टाकली मतदान अधिकारी व कर्मचारी कामात व्यस्त असताना अचानक तरुणाने ई व्ही मशीन फोडल्याने मतदान केंद्रावर एकच खळबळ उडाली बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी ईव्हीएम फोडणाऱ्या तरुणाला ताब्यात घेऊन रामतीर्थ पोलिसांच्या स्वाधीन केले या घटनेची माहिती समजताच बिलोलीचे अधिकारी व नांदेड येथील अतिरिक्त पोलीस अधीक्षक वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले मतदान केंद्राला पोलिसांच्या छावणीचे रूप आले आहे या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून अधिक चौकशी केली जात आहे आमच्या नवीन